भरदिवसा हातात धारदार हत्यारे घेऊन दहशत माजवत माळवे सराफ दुकानावर दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या दोघांना ग्रामस्थांनी पकडून बेदम चोप देत पोलिसांच्या हवाली केले. ही धक्कादायक घटना मंगळवारी संध्याकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथे घडली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की, कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथे पल्सर गाडीवर आलेल्या चोरट्याने संध्याकाळी 5:30 वाजता माळवे सराफ या दुकानावर दरोडा टाकण्याच्या उद्देशाने दुकानात शिरकाव केला. तर शेजारी वेदांत फुटवेअर व बाबा कलेक्शन या दुकानावरही दहशत केली. या चोरट्यांकडे तलवारी व धारदार शस्त्र असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. चोरड्यांनी दुकान मालकावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला असता त्याचा प्रतिकार करताना माळवे सराफचे मालक ज्ञानेश्वर माळवे व त्यांचा मुलगा यात जखमी झाले असल्याची माहिती उपस्थित ग्रामस्थांकडून समजली आहे. आजूबाजूला रहदारी चालू असल्याने माळवे यांनी आरडाओरडा केला असता स्थानिकांनी चोरट्यांना पळून जाताना बघितले. काही तरुणांनी धाडस करत या तरुणांना पकडले. नंग्या तलवारी काढत या चोरट्यांनी दहशत केली, मात्र गावातील जमावण्यापुढे ते पकडले गेले. तिघापैकी एक जण पळून जाण्यात यशस्वी ठरला असून दोघांना पकडून पोहेगाव ग्रामस्थांनी त्यांना बेदम चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिले. शिर्डी पोलीस स्टेशनला याबाबत माहिती मिळाल्यावर शिर्डीचे डीवायएसपी शिरीष वनमे, पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, गणेश घुले यांच्यासह पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमी अवस्थेतील चोरट्यांना त्यांनी अँब्युलन्समध्ये घालून पुढील उपचारासाठी नेले आहे. याबाबत शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. चोरट्यांनी दहशत केली, मात्र ती चोरट्यांच्याच अंगलट आली, अशी चर्चा रंगली. चोरट्यांचे मोबाईल व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल पोलिसांनी जप्त केली. जखमी ज्ञानेश्वर माळवे यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात येत आहे. दरम्यान भर दिवसा शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीत अशा प्रकारे दहशत माजवून दरोडा टाकण्याचा प्रयत्न झाल्याने व्यापाऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे.